कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे असं मानून समाजकारणात आणि राजकारणात काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मंडणगड तालुका संपर्क प्रमुख महेश रघुनाथ गणवे. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील टाकेडे गावचे सुपुत्र असलेले महेश गणवे यांना लहानपणापासूनच समाजसेवेची आवड आहे. समाजसेवेचं व्रत त्यांनी अखंडपणे सुरू ठेवलंय. कोविड काळात गणवे यांनी केलेल्या कामाची नोंद घेऊन त्यांना आदर्श समाजसेवक पुरस्कार मिळाला आहे. दापोली विधानसभा मतदारसंघात मुलूख मैदान तोफ म्हणून ओळखले जाणारे महेश गणवे यांचा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील प्रवास हा प्रेरणादायी असाच आहे. महेश गणवे यांचा 2 जुलै 2025 रोजी 47वा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त जीवन प्रवासावर टाकलेला हा छोटासा दृष्टिक्षेप. महेश रघुनाथ गणवे यांचा जन्म 2 जुलै 1978 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील टाकेडे या गावी झाला. महेश यांचे वडील रघुनाथ गणवे, आई लक्ष्मी यांनी खूप कष्ट करून त्यांना लहानाचं मोठं केलं आणि शिक्षण दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला आणि वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालय मंडणगड येथे महेश गणवे यांचे 10वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. 10वीनंतर 1994ला नोकरीसाठी महेश यांनी मुंबई गाठली. महेश गणवे यांनी 15 वर्षे कपड्याच्या दुकानात काम केले. मितभाषी आणि अत्यंत सुस्वभावी असलेले महेश गणवे यांनी गुजराती आणि मारवाडी लोकांशी अत्यंत जवळचे संबंध निर्माण केले आणि पुढे त्यांनी स्वतःचा रिअल इस्टेटचा व्यवसाय सुरू केला. 2014ला संजय कदम पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले, तेव्हा महेश गणवे हे त्यांच्याबरोबर राजकारणात सक्रिय झाले. त्यानंतर संजय कदम यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. आता ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मंडणगड तालुका संपर्क प्रमुख म्हणून काम करतात. संजय कदम यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडला, मात्र महेश गणवे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच राहण्याचा निर्णय घेतला. सर्व शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन महेश गणवे हे काम करीत आहेत. दापोली विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नांवर पाणी योजना, रस्ते, सार्वजनिक सोयीसुविधा यावर त्यांनी आपले सतत लक्ष केंद्रित केले आहे. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक अशा सर्व क्षेत्रांमध्ये गणवे यांचा वावर दिसतोय. शिवसैनिकांना खऱ्या अर्थानं एक दिशा देणारे असे त्यांचे नेतृत्व आहे. जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दापोली विधानसभा मतदारसंघात पक्षबांधणीचं काम त्यांनी हाती घेतलंय. कृतिशीलता आणि सेवाभाव यांची अफाट उंची गाठलेल्या या नेत्याकडे कोणतीही मोठी सत्ता नाही, पण तरीही आपल्या कर्तृत्वाने त्यांनी आपली स्वतःची अशी वेगळी ओळख निर्माण केली आहे.
त्यांची ओळख सत्तेच्या बळावर नाही तर सेवेच्या बळावर निर्माण झाली आहे. महेश गणवे यांची जनतेच्या हाकेला धावून जाणारा समाजसेवक अशी ओळख आहे. जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सदैव तत्पर असलेल्या महेश गणवे यांनी कोविड काळात अनेक लोकांचे प्राण वाचवले. दापोली, खेड, मंडणगड तालुक्यात कोविड काळात गणवे यांनी केलेल्या कामाची नोंद घेऊन मंत्री उदय सामंत यांनी आदर्श समाजसेवक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. पद्मश्री दादा इदाते यांनी महेश गणवे यांचा नागरी सत्कार केला होता. महेश गणवे 14 मे 2002 रोजी त्यांचं लग्न झालं. त्यांच्या पत्नी मानसी या गृहिणी असून त्यांची मोठी मुलगी सुशीला या CAच्या फायनल इयरला आहेत, तर दुसरी मुलगी जुई यंदा 11वीला कॉमर्समध्ये शिकत आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दापोली विधानसभा मतदारसंघात वाढवण्यासाठी महेश गणवे हे प्रयत्नशील आहेत. दापोली विधानसभा मतदारसंघाच्या विकासाची दूरदृष्टी ठेवून ते राजकारणात काम करतात. आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा फडकवणार असा विश्वास महेश गणवे यांनी प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केला आहे. दापोली विधानसभा मतदारसंघात मुलूख मैदान तोफ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि समाजसेवेचे व्रत जोपासणाऱ्या महेश गणवे यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. महेश गणवे यांच्या हातून अशीच समाजाची सेवा होत राहावी यासाठी परमेश्वराने त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य देवो हीच त्यांच्या 47व्या वाढदिवसानिमित्त परमेश्वराच्या चरणी प्रार्थना.